गणेश विसर्जन आणि ईद ए मिलादुनब्बी एकाच दिवशी आल्याने सिन्नर शहरातील मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंती रविवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी करण्याचे ठरवले होते. त्यानुसार ईद ए मिलादुनब्बी शहरात मुस्लिम बांधवांच्या वतीने जल्लोषात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त सिन्नर शहरातून हजारो मुस्लिम बांधवांच्या सहभागातून जुलूस मिरवणूक काढण्यात आली. यावेळी तरुणांनी आकर्षक देखावे व आकर्षक सजावटीचे सिन्नरकरांना दर्शन घडवले. अनंत चतुर्दशी व ईद ए मिलादुनब्बी हे एकाच दिवशी आल्याने व दोन्हींचे महत्त्व मिरवणुकीने वाढत असल्याने सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी सिन्नर शहरातील मुस्लिम बांधवांनी मौलाना मोहित रजा, मौलाना अकील रजा, मौलाना रफीक रजा, मौलाना सिद्दीकी रजा, मौलाना हमजा रजा आदींच्या नेतृत्वाखाली मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त काढण्यात येणारे जुलूस दोन दिवसानंतर काढण्याचे आयोजले. त्यानुसार शहरातील काजीपुरा येथील सर्व मंडळांनी एकत्रित येत सकाळी साडेदहा वाजता सय्यद बाबा चौक येथून नारे तकबीर अल्लाहू अकबर, नारे इशालत या रसूल अल्लाह, हुजूर का दामन नहीं छोडेंगे आदी घोषणा देत मिरवणुकीला सुरुवात केली. जुलूस काजीपुरा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेशपेठ, भिकुसा कॉर्नर, नाशिक वेस, गंगावेस, खडकपुरा, वावीवेस, लोंढे गली मार्गे पुन्हा काजीपुरा भागातील सय्यद चौकात सांगता करण्यात आली. चौकात फतेहा पठाण तसेच दुवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी नगराध्यक्ष नामदेव लोंढे, दत्ता वायचळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, उदय गोळेसर, प्रणाली गोळेसर, डॉक्टर जी एल पवार, शीतल कानडी, सविता कोठुरकर, चित्रा लोंढे आदींसह मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर मुस्लिम बांधवांनी तयार केलेले सातशे किलोच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. मोठ्या उत्साहात हा जुलूस कार्यक्रम संपन्न झाला. एस एन न्यूजसाठी सिराज कादरी.
गोल राउंड बना लो, बराए मेहरबानी गोल राउंड. ये ये कलम का सुनो, ये कलम का एक शेर होने दो, उसके बाद में चांद सर.
यहाँ चांद के दीवाने आए हैं और वो कहते हैं कि हौसला तो देखो जरा मेरा सादा दिली का यारो, मैं इश्क करता हूं मगर इश्क को समझा नहीं, अरे मुश्किल के सभी रास्ते आसान हो गए, दुश्मन भी देख देख के हैरान हो गए, जब रखा मेरा नबी ने ये जमाने में कदम, ये पत्थर भी कलमा पढ़ के मुसलमान हो गए। उनके कदम से।
पैगंबर जयंती आज मोहम्मद पैगंबर जयंतीचा मोठा प्रकारचा जुलूस सिन्नरमध्ये सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी साजरा केला. त्या सर्व मुस्लिम बांधवांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून ईद ए मिलादच्या खूप खूप शुभेच्छा.
याच्यानंतर नामदेव तुरंत
आज सिन्नर येथे सर्वच मुस्लिम बांधव व त्यांच्याबरोबर सर्वच हिंदू बांधवांनी ईद ए मिलादच्या एकत्र शुभेच्छा एकमेकाला देण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत.
दराडे साहेबांना विनंती आहे का त्यांनी स्टेज जवळ यावं. और याच्यानंतर मैं गुजारिश करूंगा
हजरत पैगंबर जय जयंतीच्या उत्साहात सर्वजण उत्साहाने सा सामील झाले, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो.
एस बी देशमुख साहब से कि वो दो शब्द बोले.
अशीच एकी आमच्या गावात आजपर्यंत आहे आणि अशीच एकी इथून पुढे चालू राहील ही भावना आज हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.